shreeswamisamarth. नवरात्रीत प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवीच्या रूपाला अर्पण केलेला असतो. त्या दिवसाचं महत्त्व लक्षात घेऊन त्या दिवशी देवीला विशिष्ट माळ अर्पण केली जाते. ह्या माळा देवीच्या आवडीच्या फुलांच्या, पानांच्या किंवा नैसर्गिक वस्तूच्या असतात. श्रद्धेने, मनापासून आणि प्रेमाने अर्पण केलेली माळ म्हणजे आपल्याला देवीच्या कृपेचं वरदान मिळतं. मंडळी, सुई न वापरता माळा कशा करायच्या? खूप लोक विचारतात की माळ घरी करायची पण सुई न वापरता कशी बांधायची? खरं सांगते, यात काहीच अवघड नाही. काही सोपे उपाय आहेत. कापसाच्या धाग्याने गाठ बांधून एक एक फुलं किंवा पानं घेऊन धाग्यात गुंडाळत जायचं. हाताने ओवून गाठ मारणं. मोठी फुलं जसं की झेंडू, आळूची पानं, कापूरवेलीची पानं हाताने गुंफून एकमेकांना बांधता येतं. तिसरा उपाय म्हणजे बांबूची सोल किंवा मग केळीच्या पानाचे तुकडे यांना पट्ट्या करून त्यात फुलं अडकवायची. चौथा उपाय म्हणजे फक्त ठेवून अर्पण करणं. काही दिवस माळ ओवायचीच नाही. फुलं, पाने थेट देवीसमोर हारांच्या स्वरूपात सजवायची. हे सगळं करताना देवीसमोर माळ साध्या प्रेमाने ठेवली तरी ती अगदी स्वीकारते. मंडळी, रोज नवी माळ बदलायची का? नवरात्रीत दररोज नवी माळ अर्पण करायची असते, कारण नवरात्री म्हणजे शुद्धीकरणाचं आणि नूतनीकरणाचं काळ. जुनं फूल दुसऱ्या दिवशी ठेवायचं नाही. दररोज ताज्या माळा अर्पण केल्या की घरात देवीचं शुभ आशीर्वाद, चैतन्य, प्रसन्नता टिकून राहते. मंडळी, कोणत्या दिवशी कोणती माळ? नवरात्र दोन हजार पंचवीसचं मार्गदर्शन. पहिला दिवस शैलपुत्री, माळ बेलपान किंवा पांढरे फुलं. अर्थ म्हणजे स्थैर्य, शांती, घरात सुख समृद्धी नांदते. दुसरा दिवस ब्रह्मचरणी, माळ कुंकवाच्या फुलाची माळ. जर मिळाली नाही तर पांढरी फुलं पण चालतात. अर्थ संयम, भक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. तिसरा दिवस चंद्रघंटा, माळ गुलाबांच्या फुलाची माळ. अर्थ घरात सौख्य, दाम्पत्य आयुष्य सुखी होतं. चौथा दिवस कुष्मांडा, माळ जास्वंदीची फुलं. अर्थ आरोग्य, ऊर्जा, नवीन कामाची सुरुवात यशस्वी होते. पाचवा दिवस स्कंदमाता, माळ मोगऱ्याच्या फुलांची माळ. अर्थ कुटुंबात ऐक्य, मुलांच्या आयुष्यात प्रगती.
पाचवा दिवस स्कंदमाता. माळ मोगऱ्यांच्या फुलाची माळ. अर्थ कुटुंबात ऐक्य, मुलांच्या आयुष्यात प्रगती. सहावा दिवस कात्यायनी. माळ झेंडूच्या फुलांची माळ. अर्थ अडथळे दूर होतात, विवाह योग प्रबळ होतो. सातवा दिवस कालरात्री. माळ कन्हेऱ्यांच्या फुलाची माळ. अर्थ शत्रू नष्ट होतात, भय नाहीसं होतं. आठवा दिवस महागौरी. माळ कमळाची माळ किंवा मग पांढरी फुलं. अर्थ सौंदर्य, समृद्धी आणि शुद्धता. नववा दिवस सिद्धिदात्री. माळ तुळशीची माळ किंवा मग आवडती फुलं. अर्थ सिद्धी, पूर्णतत्व, आयुष्यात समाधान. मंडळी, आता आपण बघूया देव हलवायचं का, माळ कधी काढायची. देवीसमोर दररोज नवीन माळ अर्पण करायची. देव हलवायची गरज नाही. माळ देवीसमोर ठेवायची किंवा गळ्यात घालायची. जुनी माळ लगेच काढून ती झाडाखाली ठेवायची किंवा नदीत विसर्जन करायची. नक्की लक्षात ठेवा, जुनी माळ देवीसमोर ठेवू नये, कारण फुलं कोमेजली की ऊर्जा पण कमी होते. मंडळी, नवरात्रीत रोज वेगवेगळ्या माळा चढवणं, सकाळी ताज्या फुलांचा सुगंध घरभर दरवळतो. देवीसमोर बसल्यावर ते वातावरणच वेगळं वाटतं. कधी मोगऱ्याची माळ केली की घरभर सुगंध पसरतो, कधी झेंडूची माळ लावली की देवी खूप तेजस्वी दिसते. मंडळी, ती माळ फक्त फुलांची नसते, तर आपल्या मनाची, श्रद्धेची आणि भक्तीची माळ असते. मंडळी, तुम्ही दोन हजार पंचवीसच्या नवरात्रीत एकदा प्रयत्न करून बघा. रोज नवी माळ अर्पण करा आणि मनात देवीला म्हणा, आई, ही माळ माझ्या मनापासूनची आहे. फुलांनी मी तुला सजवलं, पण खरं तर माझ्या मनाची भावना तुझ्यासमोर अर्पण केली आहे. मंडळी, माळ अर्पण का करायची? माळ म्हणजे फुलांच्या रूपाने भावना अर्पण करणे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये प्रत्येक माळ ही एका विशिष्ट देवीच्या रूपाशी जोडलेली आहे. आपण त्या देवीच्या स्वरूपात प्रकट करतो आणि तिच्या शक्तीचं आमंत्रण घरी घेतो. रोज नवी माळ बदलणे म्हणजे रोज नवा संकल्प घेणे, जीवनात नवा उमेद, नवा प्रकाश आणि नवा आरंभ घडवणे. मंडळी, नवरात्रीच्या नऊ माळाचा महिमा हा फक्त फुलं अर्पण करणं इतकंच मर्यादित नाही, तर हा नऊ दिवस देवीसमोर आपल्या अंतःकरणाची भक्तिभावाने केलेली साधना आहे.
मंडळी, रोजची माळ अर्पण करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. माळ सुईशिवाय घरच्या घरी बांधाव्यात. धागा, मऊ दोरा किंवा अगदी कापसासारखा वातीसारखा दोरा वापरता येतो. माळ बांधताना जप किंवा स्तोत्र म्हणत बांधावी, त्यामुळे माळेत सकारात्मक ऊर्जा भरली जाते. माळ देवीच्या गळ्यात घालताना म्हणावं, माता, ही माळ मी तुला नाही तर माझ्या घरातील प्रत्येकासाठी आरोग्य, सुख, समृद्धी आणि आशीर्वादासाठी अर्पण करत आहे. जुनी माळ उतरल्यानंतर ती पवित्र जागा म्हणजेच झाडाखाली, नदीत किंवा घरच्या तुळशीपाशी विसर्जित करावी. मंडळी, आणखी काही खास टिप्स सांगायचं झालं, माळीचं फूल मिळालं नाही तर घरच्या अंगणातील फुलं वापरली तरी देवी स्वीकारते. माळ बदलताना मनात नकारात्मक विचार न आणता फक्त सकारात्मक संकल्प करावा. माळ अर्पणानंतर दीप, अगरबत्ती आणि घंटा वाजवल्याने देवीची ऊर्जा अधिक तीव्र होते. माळ रोज बदलणे शक्य नसेल तर किमान देवीला ताजी फुलं रोज व्हावी. जय दुर्गा माता.